विसरवाडी ते नंदुरबार रस्ता बनला मृत्यूचा सापळा. रात्री आठ वाजता अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार युवक जागीच ठार झाल्याची भीषण घटना घडली आहे. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर रात्री आठ वाजेच्या सुमारास दिलीप उतऱ्या गावीत, राहणार डोगेगाव, तालुका नवापूर हे आपली दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एच नव्वद शून्य पाच घेऊन डोगेगाव येथे जात असताना वडदा गावाच्या पुढे वळणावर समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार युवक दिलीप गावित, राहणार डोगेगाव यांना डोक्यावर मार लागल्याने ते जागीच ठार झाले होते. या घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, हेड कॉन्स्टेबल मोरे, प्रवीण अहिरे, बिंध्या पाडवी, राजू कोकणी यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी मयताच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता, म्हणून रात्रीच विसरवाडी पोलिसांनी अज्ञात वाहनाचा शोध घेण्यासाठी संपूर्ण परिसर, महामार्ग पिंजून काढला, परंतु वाहन मिळून आले नाही. मयताचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल नाईक करीत आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.